जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, <clears throat> जरांगे पाटील संपले, मराठे फुटले, मराठ्यांच्या एकजुटीला तडा गेला, आत्ताच जरांगे पाटील नेस्तनाबूत झाले, अशा असंख्य मथळ्याखालच्या हेडलाईन आपण वाचल्या असतील, मीडियावर व्हिडिओ ऐकले असतील. जरांगे पाटलाची हवा गेली, निवडणुकीत जरांगे पाटलाचं लोकांनी ऐकलं नाही, असे अनेक मथळे आपल्याला वाचायला मिळाले, पाहायला मिळाले, ऐकायला मिळाले. पण खरंच जरांगे पाटील संपले का? मराठा समाजाची एकजूट फुटली का? तर त्याच विषयावर मला आपल्याशी संवाद सा करायचा आहे आणि त्यानिमित्त हा व्हिडिओ बनवत आहे. तेव्हा कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लागलीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक व शेअर करायला देखील विसरू नका. तर चला, काल एकोणतीस जून रोजी मनोज जरांगे पाटलांनी जी हाक दिली होती की राज्यव्यापी बैठक आणि शेवटची बैठक ही आपल्याला आंतरवाली सराटीमध्ये घ्यायची आहे, त्यानिमित्तानं कालची बैठक फेल जाणार, बैठकीला समाज येणार का, पंढरपूरच्या विठ्ठलाची वारी आहे, मराठा समाज सत्तर टक्के वारीमध्ये जातो, त्यावेळेस बैठकीचं काय होणार, अशा अनेक आंधळ्या आशा लावून बसलेल्या दलालांची मात्र चांगलीच गळचेपी झाली. मनोज जरांगे पाटलावर आग पाकड करणारे सदावर्त्यासारखे, त्या वाघमारेसारखे, हाकेसारखे दलाल फार तोंडसुख घेताना दिसत होते, पण काल त्यांच्या डोळ्यावर आणि तोंडावर पट्ट्या ठेवायची वेळ त्यांना आली. साध्या बैठकीचं रूपांतर एका हाय प्रोफाईल सभेमध्ये व्हावं अशी घटना काल आंतरवालीमध्ये घडली. ज्या बैठकीसाठी हजार, दोन हजार, पाच हजार लोक येणं अपेक्षित होतं, तिथं पाच लाखाच्या पुढे जनसमुदाय एकवटला. कुण्या ओट्यावर, कुण्या स्लॅबवर, कुण्या गल्लीत, कुण्या बोळात, कुठंही जागा माणसाला उभं राहायला सुद्धा नव्हती. एवढंच काय, तर वडी कोदरीपासून सुद्धा लोक उभे होते.
पाच पाच सहा सहा सात सात किलोमीटरवरून लोकांना आंतरवालीत पायी यावं लागलं आणि या लोकांच्या रांगा बैठकीच्या स्थानापासून हायवेपर्यंत होत्या. ड्रोन कॅमेऱ्याच्या नजरेतून जर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला समाज किती आला होता हे समजेल. खरं तर ही बैठक नव्हतीच, ही एक मोठी सभा होती. हिला किमान पन्नास शंभर एकर जागा लागली असती, पण पाटलांनी सांगितलं की गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आपण मुंबईला जाण्यापूर्वीची शेवटची बैठक आहे आणि ती आंतरवालीतच घ्या. या विनंतीचा आदर करून ही बैठक आंतरवालीमध्ये ठेवली. त्यात दिवस पावसाचे, लोकांची गैरसोय होऊ नये, बैठकीचं नियोजन बिघडू नये हेही त्या पाठीमागचं कारण होतं. पण पाटलांनी दिलेल्या हाकेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा धावून आला. तिथंच जरांगे पाटील संपले का या प्रश्नाचं उत्तर आहे. जरांगे पाटलाची हवा गेली शे म्हणणाऱ्यांनी त्यांच्या बुडातली हवा गेली का याचाही विचार करावा. साध्या बैठकीसाठी जर पाच लाख सहा लाख मराठी येत असतील तर एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये किती मराठी असतील याचाही विचार आता त्यांनी करावा. समाज म्हणून आणि समाजाची सेवा बजावत असताना मनोज जरांगे पाटलांनी ज्याप्रमाणे समाजाला मायबाप मानलं त्याच भूमिकेत समाजसुद्धा आहे. समाजसुद्धा आपल्या लेकराला उघडं पडू द्यायचं नाही, आपल्या लेकराची हवा जाऊ द्यायची नाही, आपल्या लेकराची किंमत कमी होऊ द्यायची नाही, या त्वेषानं पेटून उठला आणि आंतरवाली सराटीमध्ये दाखल झाला. आणि ही फक्त झाकी आहे, पिक्चर तर आणखी बाकी आहे. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी ज्यावेळेस मुंबईच्या दिशेने वाटचाल होईल सत्तावीस ऑगस्टला सकाळी आंतरवालीवर, त्यावेळेस कोट्यावधी समाज माय माऊल्यांसह आबालवृद्धांसह मुंबईच्या वाटेवर दिसेल. आणि यावेळेस पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
आणि जे कोणी वृद्ध मंडळी, अपंग मंडळी, बाया बापड्या ज्या पाठीमागं घरी शिल्लक राहतील त्यांच्यावरही पाटलांनी एक जबाबदारी सोपवली आणि ती जबाबदारी फार मोलाची आहे. आपल्या गावातील आजी माजी सरपंच, सदस्य, पंचायत समिती, जिल्हा परिषद आजी माजी सदस्य, सभापती, उपसभापती, माजी सभापती, माजी आमदार, आजी आमदार, नगरसेवक, माजी नगरसेवक, महापौर, खासदार यांच्यापैकी आपल्या मराठा समाजाच्या आंदोलनाला कोण जाणार नाही, कोण वाकडी वाट करणार नाही याकडं इथल्या समाजाला लक्ष ठेवायचं आहे. आणि त्यावेळेस त्याची इत्यंभूत माहिती गुप्त मार्गे जरांगे पाटलांना पोहोचवायची. म्हणजे इथून पुढचा काळ जर तो आज आपला नाही तर समाजही त्याचा नाही, या न्यायानं आता वागायचं आहे. आणि सरकारला पाटलांनी प्रेमपूर्वक, हृदयपूर्वक, सहानुभूतीपूर्वक विनंती केली. आजी माजी आमदारांना, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन लावले, खासदारांना लावले, खुद्द माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनाही फोन लावले. मुख्यमंत्र्यांनी होकार दिला असं पाटलांनी सांगितले. मुख्यमंत्री भेटायला येणार आहेत. आणि सर्व आमदारांनीसुद्धा आत्तापर्यंत शंभरचा आकडा पार झालेला आहे. उर्वरित आमदार लवकरच भेटायला येतील. आणि आपल्या समाजाचं जे घराणं आहे, जे मागणी आहे, ती मागणी मान्य करण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यावर दबाव आणा, त्यांना तसं सुचवा, असं सुतोवाच पाटलांनी केलं आहे. तेव्हा ज्यावेळेस आपण एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा समाज मुंबईच्या दिशेने वाटचाल करेल तेव्हा कुणीही मराठ्यांना आडमुठे म्हणू शकणार नाही. कारण पूर्वनियोजित सर्वांना सूचना देऊन आमच्या मागण्यांविषयी विचार करा, वाटल्यास या येत्या अधिवेशनातच करा. जर तुम्ही सत्तावीस ऑगस्टपर्यंत आमच्या आरक्षणाच्या मागण्या मान्य नाही केल्या तर मात्र सत्तावीस ऑगस्टला पहाटे आंतरवाली टू मुंबई हा महामोर्चा, महा आंदोलन निघणार आहे. तेव्हा तुम्हीच सांगा, जर बैठकीला पाच सहा लाख मराठे येतात तर मुंबईत किती असतील? मग खरंच जरांगे पाटलाची हवा गेली का, का या दलालांची गेली, या रिचार्जवर चालणाऱ्या भाडोत्री दलालांची गेली? मित्र हो, पटलं तर लाईक शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.